हाय हाय म्हण की फ्रेंड्स, या सगळी खेळायला. आलो आपण खेळायला. खेळा भाऊ, कशी खेळते तू? ऐक बेला, काय झालं? काय झालं? ऐक, शिट्टीला घाबरतीस होय, लागलं चिनू मला. शिट्टी झाली कुकरची शिट्टी. काय झालं? हा, तू घाबरती ना कुकरच्या शिट्टीला? कशी घाबरली? घाबरे भेत्रे, घाबरट पोरगी आहेस तू, घाबरट तू आहे तू. शिट्टीला पण घाबरती. ये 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 ये, कशाला ये ये ये. खेळ तू खेळ. एक शेंडीवाली. ये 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 ये, आले ना. खेळ बॉलनी, चल खेळ. टाक बरं वरती बॉल, वर बॉल टाक, वर वर. ऐ टाक टाक, वर टाक वर. या येते की तुला खेळायला आता एकटीला, है ना? हा ए मोया बाप्पाकडे इकडे या, इकडे या. मोया बाप्पाकडे जाऊ नको बाई, बाई हे बाई. हम्म हम्म इथं काय, इथं इथं. हम्म काय वाजतंय? हम्म हम्म खाऊ खाल्ला तू? ये इथं आत ये, बेडरूम मध्ये चल. हम्म हम्म तुझं टिकू कुठं आहे? इकडं इकडं, बाहेर बाहेर. देवबाबाच्या पाया पड तू, चल. चिनू ये, देवबाप्पा करायला पटकन ये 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 ये. शाना बाळ, देवबाप्पा करा. खाली बसून पाया पडा. कसं पडता? नीट पडा, नीट. खाली बसून, खाली बसून कसं पाय पडता? ईशा. हा गाणं म्हणा. कोणतं गाणं येतं तुला देवबाप्पाचं? देवबाप्पाचं देवबाप्पाचं गाणं म्हण की. ओम श्री म्हणा.
हम्म, येते की थोडस. काय काय काय? <laughs> थोडसच पाठ आहे ना तुझ्या. हम्म. हम्म, हम्म. गुलाबी साडीवर डान्स कर, कशी नाचते बघू. माग सरक. काय आणते? पटकन ये. आली का? अगो बाई, बघू दाखव. देव बाप्पा, विठ्ठल रुक्माई. काय बोया बाप्पा. मग हा. हम्म. इकडे या. काय झालं काय झालं? शिट्टी शिट्टी, गॅस आहे गॅस. काय गेला? शिट्टी वाजते शिट्टी. भात भात ठेवलाय भात. पण तू किती घाबरती. बाय करा, बाय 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 करा, बाय करा. बघितला सगळ्यांनी देव बाप्पा. बाय करा, bye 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 करा, बाय. प्लँकेशी द्या. डन करा, डन. हम्म.